महामंडळाच्या वाटपावरून अजित पवार गटातील जे आमदार आहेत ते नाराज असल्याची माहिती समोर आली आहे.
आमचे कुठलेही आमदार नाराज नाही भाऊ.
उद्या अजित पवारांनी बैठक बोलवली.
आता 1-1.5 महिन्यामध्ये आम्हाला लोकांपर्यंत जायचं आहे, थेट लोकांचा आशीर्वाद मागायचा आहे आणि आता हा सगळे विषय आता बाजूलाच केलेलं बरं. आता सगळ्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये काम करून लोकांचा विश्वास अर्जित करण्यासाठी काम केलं पाहिजे.
आचारसंहिता बहुतेक लागणार असे मुख्यमंत्री म्हटलंय की पुढच्या महिन्यात.
आता ते काय माहीत ना.
जरांगे पण
मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलं आहे. सरकारला गुडघ्यावर टेकवल्याशिवाय सोडणार नाही असं म्हटलंय त्यांनी.
असं आहे की मी कुठल्याही वादावादीमध्ये पडू इच्छित नाही. एवढंच म्हणेल की जे मराठा समाजाची जी मागणी आहे त्याबद्दल कोणाचाही कुठल्याही राजकीय पक्षाचा विरोध नाही. महायुतीमध्ये पण आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. Maharashtra विधानसभानी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, सरकारने त्यामध्ये योग्य पाऊल उचललेले आहे. आता हे सगळ्या काही गोष्टी तांत्रिक पण आहे, सगळ्यांना माहीत आहे, तरी देखील सरकार प्रामाणिकपणे या मागणीला पाठिंबा देत आहे आणि त्यामुळे आता ठीक आहे. आता कोणाला काही म्हणजे आंदोलन करायचे असेल की काही दुसरा काही वेगळा मार्ग स्वीकारायचा असेल त्याच्यासाठी तो आता लोकशाहीमध्ये सगळ्यांना मार्ग उघडा आहे. पण माझी त्यांनाही विनंती आहे आणि सगळ्या नागरिकांनाही माझी विनंती आहे की अशा दिशाभूल होण्याहून काही काम होत नाही. उलट संवाद करून चांगलं काहीतरी व्यवस्थित चर्चा करून मार्ग निघू शकते.
महामंडळाच्या
होणार आहे, कधीपर्यंत होणार आहे, काय सांगा, कधीपर्यंत येणार आहे?
जनसन्मान यात्रा आम्ही अख्खा Maharashtra मध्ये काढलेली आहे आणि नागरिकांच्या सामान्य मतदारांचा सन्मान झाला पाहिजे, सरकारने त्यांच्यासाठी चांगल्या योजना दिलेल्या आहे त्याची माहिती असली पाहिजे आणि एकंदर एक राजकीय पक्ष म्हणून लोकांपर्यंत पोहोचणं हे आमची जबाबदारी आहे. त्यानिमित्तानं अजितदादाच्या नेतृत्वामध्ये आम्ही जनसन्मान यात्रा काढलेली आहे. विदर्भातही येऊन गेली आहे, गडचिरोली, नागपूर जिल्हा, अमरावती जिल्ह्यात 3 कार्यक्रमही झाले आणि यापुढेही जिथे जिथे आम्हाला आमची उमेदवारी पण करायची आहे आणि त्याशिवाय पण एक जनजागृतीमुळे विदर्भाच्याही अनेक जिल्ह्यामध्ये अजितदादा फिरणार आहे. यवतमाळला जातील, एखादा वेळा अमरावतीला परत जातील, बाकीच्याही काही जिल्ह्यामध्ये जातील, आमच्या भंडारा गोंदियाला येतील. आता तारखा ठरत आहे आणि साधारणतः या महिन्याच्या शेवटपर्यंत काही विदर्भाचे जे उरलेले 2-3 जिल्हे आहेत तिथे येण्याची संभावना आहे.
लोकसभेमध्ये आपण टॅग केला होता की आपल्याला जागा नाही मिळत, मात्र येणाऱ्या विधानसभेमध्ये गोंदियाला तरी मुख्यालयामधून राष्ट्रवादीला जागा राहणार, जसं काँग्रेसनं फायनल केलं.
असं आहे की अजून आमची अधिकृत चर्चा म्हणजे चर्चा चालू आहे, तिन्ही पक्षांतर्गत आम्ही एकमेकांशी बोलत आहोत, पण आता अधिकृत चर्चा आता आज गणपतीचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यानंतर आमची 1-2 दिवसामध्ये बैठका सुरू होणार आहे. आणि मला कुठेही वाटत नाही की तिन्ही पक्षामध्ये कुठेही मतभेद होणार आहे. व्यवस्थित लढायचं आहे. महायुती म्हणून Maharashtra च्या जनतेला हे भरोसा द्यायचा आहे की आम्ही जे केलेलं कामं आणि यापुढेही अशी चांगली लोक अभिमुख जे योजना आहे त्यांना चालू ठेवण्यासाठी आणि वाढवून घेण्यासाठी मुख्यमंत्री परवाही बोलले की आम्हाला सत्ता मिळाली तर आम्ही आणखीन जे योजना दिली त्यामध्ये भर देऊ, आणखीन चांगलं काही करू. हे सगळं करण्यासाठी लोकांचा आम्हाला साथ पाहिजे, हे विनंती करण्यासाठी आम्ही लोकांपर्यंत जाणार.
जरांगे.
मनोज जरांगे.